नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दोन ते तीन मैदान आहेत मित्रांनो ओपनचे. एक आदतचं मैदान आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळण्यासाठी जाणार आहे याची नक्कीच सर्वांना आतुरता लागलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, एक म्हणजे भोरचं मैदान, एक जायगावचं मैदान आणि एक ते सांगली जिल्ह्यातलं दोन लाखाचं आदतचं मैदान. तर नक्की बकासुर कोणत्या मैदानात पळणार आहे? तर प्रथमतः मित्रांनो मी सांगतो की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आज भोर मैदानामध्ये पळताना आपल्याला पाहायला मिळणार नाही. कारण पण असंच आहे की बकासुर आपल्याला दुसऱ्या मैदानात एका शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. तर राहिलं मैदान म्हणजे जयगाव आणि वाठार आणि सांगलीचं मैदान. तर मित्रांनो, या तीन मैदानापैकी बकासुर आपला नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर जावगा जायगाव मैदानामध्ये पण पळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आज आपल्याला मौजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे मित्रांनो. हे मैदान ग्रामदैवत श्री म्हसोबा देवीच्या देवाच्या यात्रेनिमित्त आहे आणि याच मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख रुपये आहे आणि सातवा क्रमांक पंधरा हजार रुपये अशी या मैदानाचे बक्षीस रूप आहे. तर मित्रांनो, नक्कीच बकासुर वाठार मैदानामध्ये नक्की कोणत्या गटात पळेल याची अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोच.